शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय सूरज महाराज साळुंके यांना विनंती की या जमलेल्या जनसमुदायाला त्यांनी संबोधित करावं.
आजच्या या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने उपस्थित सर्व उपस्थित माझ्या माता भगिनी, माझे सर्व बंधू, सगळ्यांना सप्रेम जय महाराष्ट्र. आजची ही निवडणूक मित्रांनो, ही निवडणूक देशाची विकासाची दिशा ठरवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक जिल्ह्याची दिशा ठरवणारी निवडणूक आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी अतिशय विचारपूर्वक आपण ज्या निवडणुकीला समोर जात आहोत त्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपले जे विरोधी उमेदवार आहेत, आपल्याला माहीत आहे, भावनिक बोलणं, गोड बोलणं, लोकांना फसवणं एवढंच त्यांचं काम आहे. आणि त्याच्या विरोधामध्ये काम करणारे आपले नेते या जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब असतील, तसेच आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय आमदार राणाजगजितसिंह पाटील साहेब असतील, सर्व जिल्ह्यातले महायुतीचे आमदार असतील, माझी या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, अतिशय काम करणारी चांगली मंडळी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सेवेसाठी काम करते, जिल्ह्याच्या विकासासाठी काम करते. आपल्या जिल्ह्याचा जो लागलेला दुष्काळाचा जो डाग आहे आपल्याला, तो कुठेतरी पुसून काढायचा असेल आपल्याला, तर आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के येणाऱ्या सात तारखेला आपल्या शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व महायुतीचे घटक पक्षांना आपल्याला या ठिकाणी मतदान करायचं आहे. या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. ज्यांनी पाचशे वर्षाचा प्रभू श्री रामचंद्रांचा वनवास संपवला अशा नेत्याला आपल्याला मतदान करायचं आहे. आणि म्हणून आपण सच्च विवेक बुद्धीनं या ठिकाणी काम करत असताना काम शंभर टक्के येणारा आमदार कोणी काम करणार आहे, पण ज्याने या धर्माचं आपला एवढं मोठं काम केलं हे सुद्धा आपल्याला कुठेतरी विसरून चालणार नाही. ज्या नरेंद्रभाई मोदी यांनी पाचशे वर्षापासूनचा जो आपला प्रभू श्रीरामांचा मंदिराचा विषय प्रलंबित होता, त्यांनी या सत्तेच्या, या सरकारच्या, या महायुतीच्या माध्यमातून त्यांनी तो मार्गी लावला. आणि म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांच्या ताकद देण्यासाठी आपण सर्वांनी या येणाऱ्या सात तारखेला आपल्या महायुतीच्या उमेदवार अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांना या ठिकाणी घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीला मतदान देण्यासाठी, नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांना मतदान द्यावं. या ठिकाणी बोलण्यासारखं बरंच आहे.
आपल्या जिल्ह्याचं जे दुष्काळी सावट आपल्या नेहमी आपल्याला लागतंय, आज सुद्धा आपण बघतो आहोत शेतकरी बांधव दुष्काळामध्ये होरपळून चाललेला आहे. या ठिकाणी पाण्याचे बोर आटत चाललेले आहेत, पाण्याची परिस्थिती बिकट होत चाललेली आहे. त्यालाच अनुसरून आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र एकनाथभाई शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब, आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब, तसेच जिल्ह्याचे सर्व नेते यांनी कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा जो बारा हजार कोटी रुपयाचा आपला कामाचा विषय आहे त्यांनी तो मार्गी लावलेला आहे. मित्रांनो, बांधवांनो, परवाच आमच्या पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांनी मीरगव्हाण या ठिकाणी ते पाण्याची पाहणी करण्यासाठी सर्व पत्रकार बांधव आणि दहा हजार शेतकरी त्या ठिकाणी बोलवले होते. सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितलंय, येणाऱ्या डिसेंबर महिन्यापर्यंत एकवीस टीएमसी कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं पाणी आपल्या जिल्ह्याला येऊन पडणार आहे. कुठं दुष्काळाचं सावट आपलं पुसलं जाणार आहे. आणि हे काम हे फक्त महायुतीचं सरकार करतंय, हे काम दुसऱ्यांच्या करायची ताकद नाही. दुसरे समोरची माणसं, आणि मी फोनवर बोलतो, मी जॅक जॅक दिला, मी पंक्चर काढलं. अरे तू का पंक्चर वाला आहे का? तू लोकांचे पंक्चर काढतो, जॅक वाला आहे का तू? तुला ह्यासाठी लोकांनी निवडून दिलंय का? तुला तुला लोकांनी निवडून दिलंय या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी, या जिल्ह्यातल्या तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी, या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्याला चांगलं शिक्षण देण्यासाठी. असं कुठलंही धोरणात्मक काम या खासदारांनी केलं नाही. म्हणून या फसव्या खासदाराला आपण या ठिकाणी घरी बसवावं आणि तू लोकांची पंक्चर काढा फिर म्हणावं, एवढंच आपण त्याला या ठिकाणी या आपल्या साक्षीने बोलतो. मित्रांनो, चांगली मंडळी काम करणारी मंडळी आहे. अर्चना ताईंचं काम अतिशय चांगलं आहे. महिलांसाठी सशक्तीकरण सशक्तीकरण करणं असेल किंवा महिलांसाठी काम करणं असेल, त्यांनी सातत्यानं अर्चनाताईचं जे काम आपण बघतो ते कायम त्यांनी स्वतःला कामामध्ये वाहून घेतलेलं आहे, ज्याच्यामुळे कुठं आज माता भगिनींना सुद्धा न्याय मिळणार आहे. बचत गटाच्या माध्यमातून असेल आणि राजकीय क्षेत्राच्या माध्यमातून असेल, बऱ्याच महिला या ठिकाणी संधी द्यायचं काम अर्चना राणा जगजित पाटील यांच्या माध्यमातून होणार आहे. मी आपल्याला कळकळीची नम्र विनंती करतो, येणाऱ्या सात तारखेला आपण सर्वांनी सत्सद्विवेक बुद्धीनं महायुतीच्या उमेदवाराला राणा जगजित अर्चना राणा जगजित पाटील यांना विजय करावं, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.